हसऱ्या चेहऱ्यांसाठी आज पत्र, प्रत्येक दीपपत्र हा छोटासा हा आपला उपक्रम हार घालून आपल्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. त्याचबरोबर हा संदेश देणारे हे व्यक्तिमत्व आणि मुळात आपल्या या संस्थेचं कार्य या अशा महान लोकांच्याच प्रेरणेतून आपण या ठिकाणी नेहमी घेत असतो. आणि त्याचाच हा एक भाग म्हणजे या मान्यवरांना या ठिकाणी आपण मुजऱ्याने या कार्यक्रमाची सुरुवात आपण त्या ठिकाणी करणार आहोत. एक भाग या ठिकाणी आपण आलेल्या मान्यवरांचं आपल्या संस्थेतर्फे आपण या ठिकाणी स्वागत करणार आहोत.
इधर देख, इधर, इधर।
या ठिकाणी सर्वप्रथम करत आहोत. या संस्थेच्या मागे
इकडे पहा.
त्यानंतर तोतारामजी बोबडे यांचंही या ठिकाणी आपण समाजातील पहिल्या
हा, चल.
यांचं स्वागत. यानंतर मारुती निलावर, संचालक मालक निलावर सर यांचं स्वागत या ठिकाणी भरत सिंग काका. यानंतर लखवाल सर.
समोर या, समोर या. ए कल्पेश.
पासून शिवराणा सेवा संघातर्फे स्वागत करते. तसेच आज दिवाळी भेट उपक्रम हा शिवराणा सेवा संघ हा मागील 20 वर्षापासून राबवते. उपक्रम गुणवंतप्रमाणे अनाथ मुलांना वह्या, पुस्तक वाटप हे वेगवेगळे उपक्रम वेगवेगळे जे शिवराणा सेवा संघाचे अध्यक्ष आहे एल.डी. ताटू सर यांच्या मार्गदर्शनाखाली आमची पूर्ण टीम करते. आज त्यांनाही मी धन्यवाद देऊ इच्छिते की
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर क्रांतीवीर क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले, अहिल्याबाई होळकर, राजमाता अहिल्याबाई होळकर, जिजाऊ माता यांच्या चरणी वंदन करतो. आणि आज इथं उपस्थित असलेले सर्व समाजभूषण मान्यवर आणि आपण सर्व या समाजाचे आभूषण, आपलं काम किंवा जे आपलं झाकण्याचं काम गेली अनेक वर्ष आपले मित्र बंधू LD टाटू साहेब करताय, ही एक मोठी त्यात सुखावा बाब आहे, आनंदाची बाब आहे.
त्याच्यासाठी आपला हा प्रयत्न छोटासा का असेना तो दरवर्षी असतो. छोटे मला खूप दुःख होतं, बरेच जण दारू पितात आणि अल्पायुषी ठरतात, मरून जातात. तर माझी अशी विनंती असेल, जे कोणी एक जण 10 जणांना जरी सांगितलं की बाबांनो हे वाईट आहे व्यसन, तर हे ह्या व्यसनापासून परावृत्त करा, जेणेकरून या बिचाऱ्या महिलांचे जीवन भविष्य आणि जे पास्ट जे असेल ते सगळं सुखी राहील आणि भविष्यात त्या प्रगती करू शकतील. त्यांच्या मुलाबाळांचं शिक्षण जागेवर तसंच राहतं, कारण त्या दोन्ही नवरा बायकोंनी हे आपल्या मुलांना शिक्षण करून देतील, जेणेकरून आपल्या थोडे का असेना पायावर उभं राहतील. नोकऱ्या तर सगळ्यांना भेटणार नाही, पण त्यांच्या लायकीप्रमाणे ते करू शकतील. जेणेकरून हे जसं आम्ही डॉक्टर लोक आहे त्या मुळावरच आपण सगळे घाव घालायचा प्रयत्न करू, अशी माझी सगळ्यांना नम्रपणे विनंती असेल. एवढं बोलून मी माझे दोन शब्द थांबवते.
यांचा सन्मान करा. आहे कोणी असो. या ठिकाणी जबरदस्त बॅटिंग होणार आहे. त्यांचा सत्कार कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय खुशालसिंह परदेश यांनी करावा मी अशी विनंती करतो.
महिलांनी देव पाहिलाय का कोणी? हो की नाही? नाही पाहिला. देवासारखी माणसं पाहिली, देवासारखी माणसं आईच्या चेहऱ्यावर की माझा मुलगा म्हणजे ताटू साहेब, खरं सांगू का, आपण एखादा हाकारा करतो आणि माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत, जय राणा.
सर, त्यांचा सत्कार मी विनंती करतो, गुन्हा यांना विनंती करतो, त्यांनी यायचं. हे सुद्धा आदर्श शिक्षक आहेत, भीमसिंग घाटेचे आदर्श.
विद्यमाने आयोजित आजचा आपला दिवाळी फराळ, स्नेहमिलन आणि विविध गृहोपयोगी वस्तू वितरण सोहळा या सोहळ्यासाठी या ठिकाणी मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित माझ्या सर्व भगिनी, बंधू, उपस्थित पत्रकार बांधव, माझ्या अगोदर या कार्यक्रमाविषयी, या चळवळीविषयी, या चळवळीच्या मागे काय भूमिका आहे, या चळवळीच्या मागे कोण आहे, या चळवळीचा इतिहास काय आहे, याबद्दल सर्वांनी सांगितलेला आहे. लारासारखे 400 रन केलेले आहेत. त्यानंतर कोणीही पूर्वीचे गॅरी सोबर्स किंवा कुठले कुठले रेकॉर्ड त्यांनी त्यांच्या भाषणातून आता म्हणजे त्यांच्या अलंकारिक म्हणजे समास, अलंकार सगळे सगळे त्यामध्ये असताना ती खरी आहे की खोटी आहे त्या ठिकाणी तपासलं न जाता ती पुढे जाते आहे. मुद्दा यासाठी मांडला की व्हॉट्सअपमधली पोस्ट वाचताना आपण असं ऐकतो बंगाळे सर की माणुसकी संपली, कुणी कोणाला ओळखत नाही, आता काय धनदांडके धनदांडके होत राहिले, गरीब गरीब होत जातो आहे. सत्यता आहे, म्हणजे सत्यता नाकारता येत नाही, परंतु अतिशय निराशाजनक असं चित्र त्या ठिकाणी निर्माण केलं जातं. परंतु आजच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून शिवराणा सेवा संघ आणि त्यांना मदत करणारे सर्व प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष हात जे आहेत त्याची पोचपावती समोर बसलेल्या माझ्या माता भगिनी आहे. आणि आजही माणुसकीचा झरा म्हणून ही मंडळी या ठिकाणी आहे आणि माणुसकी आजही शिल्लक आहे. आणि त्यामुळे ती वारंवार व्हॉट्सअपवर होणारी, सोशल मीडियामध्ये फिरवली जाणारी, युट्यूबवर मोठे 10-10 मिनिटाचे रील फिरवणारी ती आता माणुसकी संपलेली आहे. सोबत्ता आहे, नसी मत्ता आहे, नसी मालमत्ता आहे, त्याप्रमाणे ते होते. तशी दिवाळी साजरी होते. मोठा उद्योगपती असेल तर गेट सारख्या पद्धतीने साजरी व्हावी आणि तिमिराकडून तेजाकडे जावं असा हा क्षण आहे. त्यामुळं जो काय तिमीर किंवा जो काय अंधार या माझ्या माय भगिनीच्या जीवनात जो आलेला आहे तो दूर करण्याचा, त्याला तेज दाखवण्याचा, त्या ठिकाणी टॉर्च घेण्याचा कार्यक्रम या सेवा संघाच्या माध्यमातून होतो आहे. त्यासाठी या ठिकाणी त्यांच्यासाठी टाळ्या वाजवतो. धन्यवाद.
ठेवा.
आशाताई काळे.
गयाबाई.
कोण बाकी आहे? त्यांना विनंती की तिकडे जाण्याची तयारी करा, लाडू आणि शेवचिवडा घेऊन जा. पत्रकार ठाकरे साहेब बोलले, पत्रकार आणि
कांताबाई पाकळ.
कांताबाई पाकळ. शूरवीर महाराणा प्रताप की, छत्रपती शिवाजी महाराज की, कर्मवीर संभाजी महाराज की.
आनंदाचा, स्फूर्तीचा आणि सर्वांमध्ये एकतेचा जो विषय आहे त्याला प्रकट करण्यासाठी हा विषय असतो. आणि दिवाळीनिमित्त ज्या सर्व गरीब बांधवांना आज शिवराणा पतसंस्थेमार्फत जे भेटवस्तू दिलेली आहे ती त्यांच्या आयुष्यामध्ये एक आत्मीयता दाखवणार आहे. जातीपातीच्या पलीकडे जाऊन एक मानवतेचा उदाहरण ह्या शिवराणा संस्थेतर्फे आहे. त्यामुळं आपल्या सर्वांनाच माझ्यातर्फे, पूर्ण JR team, जनसेवा राष्ट्रसेवा फाउंडेशनतर्फे दिवाळीच्या खूप खूप मनपूर्वक शुभेच्छा.
सर, तुम्ही स्वतः डॉक्टर आहेत, नागरिकांनी काय काळजी घ्यावी, काय सांगाल?
डॉक्टर म्हणून जर सांगितलं, दरवेळेस आम्ही डॉक्टर हे सांगत असतो की फटाके वाजवताना लहान मुलांनी डिस्टन्स ठेवायला पाहिजे. ज्यांचं वय वर्ष 12 वर्षाच्या खाली असेल त्यांच्याबरोबर पालकांनी बरोबर राहायला पाहिजे. आणि प्रत्येक घरामध्ये एक फायर जे असतं त्याची सुविधा आपण करायला पाहिजे, कारण की छोटे छोटे घटना दरवर्षी घडतात. जसे सरकारने फटाक्याचं जो उदाहरण घेतलं, जिल्हा परिषदचं ग्राउंड खाली करून अयोध्यानगरीकडे शिफ्ट केलं, तसं आपलं आपल्या घराची काळजी घेणं आपलं कर्तव्य आहे. दरवर्षी काही घटना घडतात, यावर्षी आपल्या कोणती घटना घडू नये सर्व नागरिकांनी सतर्क राहावे.
एक मिनिट कंटिन्यू करा. मी कवी अशोक चौगण, कवी अशोक चौगण आज या कार्यक्रमाच्या अनुषंगाने एकच म्हणेल की वेदनांचे गाव ज्यांना कळले हो, वेदनांचे गाव ज्यांना कळले हो, त्या ती दुबळे गरीब निराधार जनांचे आसरू त्यांनी पुसले हो, त्यांच्या जीवनात दीपावलीचे दीप उजळले हो, दीप लाविले हो. धन्यवाद.
हा, इकडे समोर बघा. बस थांबा.